नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, कारण की आपण चाललो आहे शेतावरती लावणी लावण्यासाठी. तर पारंपरिक शेती कशी लावली जाते हे मी तुम्हाला सर्वांना दाखवणार आहे. तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आज कोकणातली सर्व लोक आपली शेती गुरं ढोरं विकून मुंबई पुण्याकडे धाव घेत चाललेत, त्यामुळे कोकणातली शेती फारच कमी होत चालली आहे. तर आमच्या इकडे तरी अजून बऱ्यापैकी शेती आहे, आजूबाजूला लोकांचे कामसुद्धा सुरू झालेत. तर तुम्ही बघू शकताय लोकांनी लावणीला सुरुवात केली आहे, बऱ्यापैकी कामही पूर्ण झालेले आहेत. मग फोड असेल, बेर असेल, आता थोड्याच थोड्या दिवसांनी हे लोकंसुद्धा लावणी लावायला घेतील. तर आपण आता जवळजवळ शेतावरती आलेलो आहोत. वरती दिसतोय हा वरचा आमचा शेतीचा भाग आहे. तर आता आपण सुद्धा तिकडेच जाऊया. मित्रांनो, आपली कोकणातले लालपरी सुद्धा आलेले आहे. मित्रांनो, तुम्ही लालपरीचा प्रवास केलात का हे नक्की सांगा कमेंटमध्ये. खरं तर आमचे बैल आज सकाळी लवकर म्हणजे 7 वाजताच घरातून बाहेर आले कामासाठी. तर आता आपण त्यांचं पाणी आणि जेवण घेऊन आलो आहे. आत्ता वाजले 10:30. मित्रांनो, बैलांच्या सहाय्याने कशी लावणी लावली जाते, चिखल केला जातो, हा सर्व मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर हे आहेत रोपं जे चिखलामध्ये लावले जाणार, जे काल काढून ठेवलेले आहेत. त्याचासुद्धा व्हिडिओ मी याच व्हिडिओमध्ये ॲड करणार आहे, तर तोही पहा.
पियाला मी आपलं म्हणतोय पप्प्याला, पप्पूला भरपूर, मला कमी कमी. तो त्याच्या त्या दुधात बघता बघताना माशी पडली दुधात, माशी पडली दुधात ना. म्हणतो.
तर या मळीची चिखल करून झाले आणि आता थोड्या वेळात लावायला घेतील. आमची मम्मी आणि आई, अजून दोघं माणसं यायचे बाकी आहेत.
हा.
आणि या बाजूला पप्पांनी दुसरी मळी चालू करायला घेतले.
ही आहे आमची बैलजोडी, दोन्ही सुद्धा घरचेच बैल आहेत. एक गोकुळ आणि दुसरा रतन उर्फ राणा, जो उजव्या बाजूला आहे. आणि इकडे पप्पाने सकाळी लवकर येऊन या दोन्ही मळींची फोड करून घेतले, जे की रोपं रुजवलेले असतात ते याच मळीत होतं, तर त्यांची फोड आणि बेर करून घेतलेले आहे. आणि आता यानंतर यांना चिखल केला जाईल आणि इथं सुद्धा लावणी लावली जाईल. बघू शकता कसे लावणे लावलेले आहे ती. आणि हाच तो फणस आहे जो की मी मागेचा एक व्हिडिओ टाकला होता, त्यावेळी तो लागला होता भरपूर, तो हाच फणस. आणि जे लावण्यासाठी पाणी आहे आमचं ते इथून घेतलेलं आहे साईडला. कालच आपण संपूर्ण बांधाला औषध मारलं होतं गवतावरती, ते सुद्धा लागू पडलेलं आहे. मला वाटलं होतं नाही लागू पडणार, कारण की पाऊस सुद्धा भरपूर वाढला होता त्यानंतर औषध मारल्यावर, पण नाही, औषधाचा परिणाम दिसतोय. तर आता आपण बघूया बैलांच्या सहाय्याने चिखल कसा केला जातो तो. तर मित्रांनो आमचे बैलजोड कसे वाटले तर नक्की सांगा. आणि पाणी कमी असतं त्या ठिकाणी अशा प्रकारे पाणी उडवलं जातं. आमचे काका पाणी उडवतात. आणि इकडे आजोबा साफसफाई करतात, जे गवत जसं आहे ते काढायचं काम करतात तो तिकडे.
पण आमच्या मळ्या थोड्या ह्या अडचणीच्या आहेत, म्हणजे दगड वगैरे आहेत, त्यामुळे नांगर करताना सावकाश करावे लागते, जेणेकरून नांगर दगडाला लागू नये. परवाच्या दिवशीच एक नांगरवरती दगडीला लागून मोडला. भरपूर जुना होता परंतु चांगला होता नांगर आमचा, तो मोडला, त्यामुळं नवीन नांगर बनवायला लागला. जो नांगर वापरतात चिखल करण्यासाठी तो हा असा असतो. तुम्ही बघितला असेल तर नक्की सांगा. आता आपण तिकडच्या साईडला जाऊया आणि बघूया रोपं कसे लावली जातात चिखलामध्ये, ते दाखवतो तुम्हाला.
माझी दोन दोन बांगड्या मोडल्या उभे टाकल्या.
अशा प्रकारे रोपं ही चिखलात लावली जातात.
त्या पोरानं पण मांग सांडला, मी घाबरलो ना. हा पोर म्हटलं माझी पाहुणे येत आहे का कुठे गेला?
आता आपण सुद्धा कामाला सुरुवात करूया. रोपं मागं मागं सरकवूया आपण, जेणेकरून त्यांना लावता येईल पटापट.
पण बोलला तरी तुम्हाला.
नांगर हा पूर्ण कोपऱ्यापर्यंत लागत नाही, त्यामुळे जे कोपरे असतात ते अशा पद्धतीने खतावे लागतात कुदळ घेऊन. जो नांगर असतो तो पूर्ण जात नाही, जे साईडचे कोपरे असतात म्हणजे ते राहतात तसेच, तर हे असे खतावे लागतात. हे सुद्धा एक ताकदीचं काम आहे. तर आता आपण बांधावर चिखल घालायला घेऊया. पण कशा पद्धतीने चिखल घातला होता ते सुद्धा बघा. काकांनी चिखल घालायला घेतला, आपण सुद्धा जाऊया, त्यांना मदत करूया.
आता आमच्या काकी जेवण घेऊन आलेले आहेत दुपारचं. त्यासुद्धा आता मम्मीला आणि आईला मदत करतील लावणी लावण्यासाठी.
दुसरं पण एकाच करायला हवं असं काय नाही.
पावसाचं वातावरण, पाऊस तर खूप आहे. पावसात भिजत भिजत लावणी लावण्याची मजाच वेगळी असते. तुम्ही कधी अनुभव घेतला असेल तर नक्की सांगा. मच्छर जाऊ नये म्हणून कडू तेल लावतात काका, जेणेकरून मच्छर जवळ येऊ नये. सकाळी फक्त दोघे जणी लावायला होता, आता 2 वाजता झाले 4.
ओ दादा.
पप्पाने आता दुसऱ्या मळीची बेर करायला घेतले. बेर झाल्यावरती लगेच चिखल करायला घेतील. पाऊस सुद्धा आलेला आहे. मित्रांनो, नांगर धरणे ही सुद्धा एक कला आणि ती सर्वांनाच जमते असं नाही. माझे पप्पा गेल्या 20 पेक्षा जास्त वर्षापासून नांगर धरतात, अगदी लहानापासून.
लहान असताना जेव्हा आम्ही शाळेत होतो त्यावेळी जो आनंद होता, शाळा सुटली की धावत येऊन पहिलं शेतात लावणे लावायला जायचा, तो आनंद काही निराळाच होता. तर तुमच्यापैकी किती जणांनी लहानपणापासून पावसात भिजत शेती लावण्याचा आनंद घेतला आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. यावेळेस पावसानं सुद्धा चांगले साथ दिले, नाही म्हटलं तर शेती लावण्या इतपत पाऊस नक्कीच पडतोय. कारण की ही जी हंगामी शेती केली जाते ती मुख्यत्वे पावसाच्या पाण्यावरतीच अवलंबून असते, त्यामुळे पाऊस पडणं हे फार गरजेचं आहे. आणि यावर्षी अंदाजाप्रमाणे पाऊस बऱ्यापैकी पाऊस पडलेला आहे, पाणीसुद्धा भरपूर झालं आहे. मित्रांनो, आज आधुनिक युगात ट्रॅक्टर मस्त असेल, लहान पॉवर टिलर असेल, यांच्यामुळे बैलही फार कमी झालेत आणि जो बैलांचा नांगर असतो त्याच्या मागून जी फिरण्याची मज्जा असते ती आम्ही अनुभवली आहे. आणि खरोखरच जो बैलांनी जी शेती केली जाते त्यात आणि ट्रॅक्टरनी केलेली जाणारी शेती याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. बैलांचा नांगर म्हणजे एक प्रकारे शेतीतला जिवंतपणाच म्हणावा लागेल आणि तोच हल्ली फार कमी झाला आहे. ट्रॅक्टरमुळे काम हे लवकर होतं, परंतु जी मज्जा असते जी पारंपरिक शेती करण्यातली ती ट्रॅक्टरमुळे निघून गेलेली आहे. मित्रांनो, 2 वाजलेत आणि आता बैलांना सुद्धा खायला सोडलं आणि आता आपण जेवणार थोड्याच वेळात. शेतात बसून जेवण्याची मज्जा ही एखाद्या 5 स्टार हॉटेलमध्ये बसण्यापेक्षा जास्त असते. तुम्ही कधी जेवलात का शेतात ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. बैलांना आता खायला नेतात खाली, चरण्यासाठी सोडतील थोडा वेळ जेवायला वाढेपर्यंत.
ए बाळा, जरा छत्री धर या.
जा छत्री धर जा.
पुढे या, पुढे या जरा एकदा. ही छत्री धर.
पाऊस पण भरपूर आला.
ते बैलांना काय
जेवणाचं लगभग.
बारक्यावर त्याच्यावर हे लागतं आता जेवण. तर ते नकोड आबा उभा आहेत त्या ह्याच्या पोरावरच्या.
चल.
तो बारक्यावर औषध मारत असतो.
किती वाजले?
त्यांना दाखव कुठलं कुठलं.
<laughs>